ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा येथील शासकीय मुलींच्या वसतिगृहामध्ये रात्रीच्या वेळी अज्ञात माथेफिरूनं प्रवेश करून शौचालयाचा दरवाजा तोडण्याचा आणि खिडक्यांच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे विद्यार्थिनींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तात्काळ माहिती अधीक्षक कुरेशी मॅडम आणि सुरक्षा रक्षकांनाही देण्यात आली. मात्र माथेफिरू यावेळी पसार झालाय. सकाळी ही बाब समजताच पालक मोठ्या संख्येनं वसतिगृहामध्ये दाखल झाले. सुरक्षेबाबत पालकांमध्ये रोष निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त प्रवीण कोरंटीवार यांनी स्वतः श्रीगोंदा वसतिगृह गाठून तब्बल तीन तास प्रत्यक्ष त्या ठिकाणी थांबून पाहणी केली आहे. या काळामध्ये त्यांनी केवळ सुरक्षा व्यवस्थेचे पुनरावलोकनच केले नाही, तर पाणी, स्वच्छता, वीज पुरवठा, सार्वजनिक बांधकामाशी निगडीत समस्या आणि विद्यार्थिनींच्या शैक्षणिक अडचणीसुद्धा जाणून घेतल्या. संबंधित विभागांना तातडीनं संपर्क साधून अनेक प्रश्नांचं निराकरण करून दाखवलं. त्यांच्या या तत्परता, संवेदनशीलता आणि निर्णय क्षमतेमुळे पालकांचा रोष निवळला. पालकांनी समाधान व्यक्त करत कोरंटीवार यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. सदर घटनेमधनं वसतिगृह सुरक्षेचा मुद्दा पुढे आला असला तरी योग्य वेळी अधिकाऱ्यांनी दाखवलेली जबाबदारी आणि कार्यतत्परता हा एक सकारात्मक आदर्श ठरल्याचे पालकांनी नमूद केलंय.
नमस्कार, माझे नाव शुभांगी एकनाथ मस्के, मुक्काम पोस्ट शेडगाव, तालुका श्रीगोंदा.
तर आज मी सकाळी इथं मुलींची तक्रार होती म्हणून आले होते, कारण की रात्री मुलींचा मला बारा वाजता फोन आला की असा असा एक व्यक्ती आला आहे, खिडकीतून गज घातलेला आहे. मग त्याच्यासाठी मग आम्ही सगळे पालक मिळून इथं सकाळी आलो होतो दहा वाजता. इथं आल्यानंतर इथली सगळी पाहणी पाहिल्यानंतर पाहणी केली तर खरंच तो प्रकार घडलेला होता. आणि पाहणी केल्यानंतर म्हणजे एवढं वाईट वाटलं की एवढी समाज शासनाचं एवढं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे की मुलींचं वसतिगृह असूनसुद्धा की इथं लाईट नाही, कॅमेरे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो व्यक्ती आत आलाय तो कुठून आलाय हे सुद्धा ह्यांच्या लक्षात आलेलं नाही. आल्यानंतर बराच वेळ गेल्यानंतर आम्ही सगळे पालक, विद्यार्थी आणि पत्रकार भाऊसोबत सगळे आम्ही असताना इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पल्लवी शेलार मॅडमला मी सकाळी फोन केल्यानंतर त्याही काळजीने आल्या आणि सगळ्या पत्रकार भाऊंना इथं बोलवलं. इथं आल्यानंतर आम्ही कुरेशी मॅडमला पण सगळी चौकशी केली, पण त्यांनी काही उत्तर आम्हाला व्यवस्थित दिली नाही. त्यामुळे आम्ही म्हणजे बरंच काही आमचं टेन्शन वाढलं होतं की मुलं ठेवावी का नाही. पण सगळ्यात योगायोगाची गोष्ट म्हणजे की आपले समाज कल्याणाचे आयुक्त सर प्रवीण कोरगंटीवार हे सर इथं आले आणि आल्यानंतर असं आम्हालाही वाटलं की थोडे वेळ की काय नुसती पाहणी करते आणि कागदोपत्री प कागदोपत्री सांगून निघून जाते. पण इथं आल्यानंतर त्यांनी नुसती पाहणी तर नाहीच केली, फक्त ॲक्शनसुद्धा घेतलेली आहे. कारण इथं आल्यानंतर जो काय प्रकार घडलेला आहे सगळ्या बाजूनी चहूबाजूनी सगळं निरीक्षण केलं. झा सगळ्यात प्रथम फांद्या तो फांद्या तोडून घ्यायला लावल्या आणि सी सी टी व्ही कॅमेरे हे अपूर्ण बसवलेले होते. तात्काळ ते कर्मचारी बोलवून C C T V cam कॅमेऱ्याचंही काम पूर्ण केलं. आणि मुलींची तक्रार होती की लाईट नाही, फॅन नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आतली स्वच्छता नव्हती. तर आज सरांनी लाईट नसल्या नसेल तर C C T V camera दिसणार नाही, मुलींना अभ्यास करता येणार नाही, म्हणून सगळ्यात म्हणजे मोठी गोष्ट केली की कारण त्यांनी आज इन्व्हर्टरची सोय केलेली आहे. इन्व्हर्टरची सोय करून त्यांनी लाईटची पण सोय केलेली आहे आणि नंतर बाकीच्या पण गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत. आणि सगळ्यात तात्काळ म्हणजे की हे ह्या सरांना मी एवढं धन्यवाद देते की नुसती ॲक्शन नाही केली तर त्यांनी डायरेक्ट कार्य कामच चालू केले आणि दोन तीन कामं तर मार्गीच लावलेले आहेत. पाण्याचं लावलं, सगळ्या मुलींचे पालकांचे जे काही प्रश्न आहेत ते त्यांनी मार्गी लावलेले आहेत. आणि चार कामं तर त्यांनी दोन दिवसात पूर्ण म्हणजे आता सुरूच केलेले आहेत. कॅमेरा बसवणे, झाडाच्या फांद्या तोडणे, लाईट आणि फॅन ह्या गोष्टींकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मला पण सांगावं असं वाटतं की एवढ्या अधिकारी मोठे आहेत आणि त्यांनी एवढं संवेदनशील की स्वतःची मुलगी मुलीवर हा घ प्रसंग घडू शकतोय किंवा घडला असता तर आपण काय केलं पाहिजे. कारण आम्ही ज्या आशेने आलो होतो इथं पालक, त्याच आशेने ते इथपर्यंत आले आणि त्यांनी सगळ्या इथं होत्या त्या आमच्या तक्रारी दूर केल्या आणि इथल्या मुलींच्या सुरक्षतेबाबत त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडणार आहेत आणि राहिलेल्या पण पूर्ण करणार आहेत असं त्यांनी बोललेलं आहेत. त्यामुळं सरांचं, प्रवीण सरांचं मी खूप खूप आभारी आहे, कारण की एवढं शासनाचं कुठलंच कर्मचारी एवढं फास्ट काम करू शकत नाही, पण सरांना मी धन्यवाद देते की त्यांनी एकदम फास्टमध्ये, फास्ट म्हणजे स- लगेच सुरुवातच केली, आमच्या देखत सुरुवात केली त्यांनी. तीन तास इथं तीन ते चार तास वेळ देऊन काम पूर्ण करून घेतलेले आहेत, अपूर्ण होते ते. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.